शंभर टक्के जनता मोबाईलमध्ये आणि ऐंशी टक्के जनता सी सी कॅमेऱ्यात आहे. जर क्लिपमध्ये सापडला ना गाडी बिडी पेटवताना, अशी खुटी गुतन, खुटा उपटन पण खुटी निघायची. हो, तीन महिने जामीन नाहीये, नव्वद दिवस. वरून ऐका काय, वर्ष आयुष्यभर सरकारी नोकरी नाही. आणि आता पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म असल्याशिवाय विमानानं प्रवास सुद्धा करता येत नाही. आता नगरसेवक व्हायला तीन किलो कागद लागत आहेत. Aadhaar card, PAN card, link card, बापाचं कार्ड, आईचं कार्ड, गावाचं कार्ड, अख्ख्या घराचं कार्ड. त्याच्यात पडताळणी बसला नाही, चला घरी. हो, आता अवघड आहे. हातानं झटे करू नका. तुमच्यापैकी कुणी दंगलीत गुतेला असेल तर त्याला विचारा ना कसं काय. त्याला फक्त म्हणायचं उद्या मोर्चा आहे, आग लाव मोर्चाला, मी गावाला चाललो भाऊ, नको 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 नको, त्याच्यात उतरू नका. नाही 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 नाही, जिंदगी संपेल. काय मत आहे तुमचं? हातानं कुटाने करू नका तुम्ही, त्याच्यात उतरूच नका. तुम्ही आमच्या टोळीचे मेंबर व्हा, दोन टाइम फुकाट खा. एक सांगा, तुम्ही आमच्या टोळीचे जर सभासद झाले ना महाराज, तर श्रीमंत होणार नाही पण समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्याकडे या, ही गुंतू नका. विमानानं प्रवास, पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म. बरं, दंगलीची तारीख काय पाच आणि सात वर्ष नाही चालत ती, तीस पस्तीस, जसं वय वाढन तशी तारीख, जशी वय वाढन तशी तारीख. हो, अजून दोन वर्षानं बायको करायची म्हणलं तरी पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म लागेल. या अवलाद कुठं गुतेले का नाही? फोडा सुपारी. गुतलंय का? अर फोड नका सुपारी. का त्या पोरीला पोरत नाही म्हणा का? हा कायम तारखेला जाणार, पोर होणार का? आणि प्रत्येक ए प्रत्येक तरुणानं जर एवढी शपथ घेतली तर पोलीस खात्याचं सत्तर टक्के काम झालं. प्रत्येक पोरीच्या पोरा आईबापांनी रात्री नऊ नंतर आपला पोरगा घरातून बाहेर जाऊ दिला नाही, साठ टक्के गुन्हेवारी दोनच दिवसात कमी होईल. सत्तर हजाराची पल्सर आहे पोराला, दहा हजाराचा मोबाईल आहे, तीन हजाराचा बूट आहे त्याच्या पायात, आणि ते बोंबलं धिंडत आहे. बुटानं हाणलं पाहिजे ते. आपल्या घरात एंट्री नाही. पोरे म्हणला मी घरातून निघून जाईन, हे कपडे हाय मी करेल प्रयत्न परत.
मी तुला पैदा केलं तू मला शिकवतो का नालाय का? पोऱ्या म्हणला मी फाशी घेईल, गळ्याचं माप दे. पोऱ्या म्हणला मी पॉयझन घेईल, कोणतंही पॉयझन पिऊ द्या पोरानं, पोरगं पाच तास मरत नाही. माझा विश्वास नसला घेऊन पहा. आणि त्याला दवाखान्यातून आणले हो म्हणायचं औषध घेतो का? तो म्हणतो शेण खावा पण औषध नको. कारण ज्यांना औषध घेतलं त्याला हॉस्पिटलमध्ये उलटा टांगी त्यात, इकडून नळी इकडं काढी त्यात. एकदा नळी घालून आणली ना ते रिकामं खोकं पाहिलं तरी म्हणतो औषध आहे काय. प्रत्येक बापानं सांगा विनोद आहे का? ए, गुन्हेगारी कमी करायची असेल, गुन्हेगारी कमी करायची असेल तर प्रत्येक बापानं मुलाला शिस्त लावली पाहिजे. ए मुलीच्या बाबतीत आईनं स्ट्रिक्ट राहिलं पाहिजे. हा, मुलीजी बाहेर पडताना अंगावर ओढणी पाहिजे, शिस्त, थोबाड फोडून टाका तिचं. हा, केसांची स्टाईल तपासा, दप्तर चेक करी जा मुलीचं, वह्या चेक करा वर्गातल्या, शेवटच्या पानावर गृहपाठ असतो तो, तो जरा वाचित जा. मुलीच्या मोबाईल मधला पा एस टीचा पास पंच केलाय का बघा. आठ दिवस झाले पोरगी कॉलेजला जाते आणि पास पंच नाही, मग पोरगी भयारातून वर्गात निघते का काय पहा. मुलीच्या मोबाईल मधला बॅलन्स चेक करीत जा. आपण पोरीला शंभर रुपये दिले ते त्याच्यात पाचशे रुपये आले, मग शंभरला पाचशे ही स्कीम कोणती आहे बुवा? ही वन जी बी आहे का टू जी बी आहे का भुर जी बी आहे जरा पहा. याची चौकशी करा. आणि ही काळाची हे केलंच पाहिजे. ऐंशी टक्के पोलीस खात्यांचं काम क्लिअर होईल. आणि अजून एक गोष्ट सांगतो, पोलीस लोकांसकट पुढाऱ्यांना सगळ्या, आमदार साहेबांना सगळ्यांना, आपल्या व्यक्तीबद्दल, आपल्या राजाबद्दल, आपल्या राजाबद्दल, आपल्या संतांबद्दल आणि आपल्या धर्माबद्दल जर व्हिडिओला कधी क्लिप अश्लील आली ती जाग्यावर डिलीट करा, फॉरवर्ड करत जाऊ नका. अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, जरा बावळटपणा कमी करा. आपण धर्मनिष्ठ माणसं आहोत, पागल नाहीत. अतिशय महत्वाचं, कारण आपले ग्रुप आहेत दोन दोन हजार पोरांची आणि आपल्या धर्माचा अपप्रचार आपणच करतो. यावर तुमचं काय मत आहे? दंगल व्हायची नसेल, माणसं एकत्र जेवायची असतील तर क्लिपा डिलीट करून टाका. काय मत आहे तुमचं? एखाद्याने जर अशी क्लिप टाकली की तुकाराम महाराजांचा खून झाला, वैकुंठाला गेले नाही, आपण तुकाराम महाराजांना मानणार आहेत काय किंवा नाही? जाग्यावर क्लिप डिलीट करून टाका. आणि ज्याने लिहिलं टाकलं त्याला लय मार्केट देऊ नका.
त्याच्यामध्ये त्याचा मोठेपणा आहे, मार्केट नाही, ते सोडून द्यायचा तो विषय. काय दोघां चार जणांनी म्हणल्यामुळं बुवा कमी होईल असं नाही. उद्या जर एखाद्याने क्लिप टाकली, सगळ्यात नालायक महाराज इंदुरीकर आहे, तुम्ही डिलीट करणार का फॉरवर्ड? हे नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत महाराज, आज माणसं दुष्काळानं पिडून गेलीत, आज माणसं परिस्थितीनं खालवलीत, आज माणसाला पडक्या घरात का होईना पण समाधानाची गरज आहे. आज त्याच्या एक वेळेस भाजीला तेल नसलं ना चालेल, पण त्याचं मानसिक संतुलन डॅमेज होता कामा नाही. काय मत आहे तुमचं? आज त्याच्या भाजीला तेल नाही ना, नसू द्या, तो बिगर तेलाची भाजी खायला तयार आहे, पण त्याला उशीवर पडल्या पडल्या झोप लागली पाहिजे, ही आज माणसाची गरज आहे. माणसं डॅमेज झालीत महाराज. पूर्वी माणसांना कॅन्सर व्हायचा, पूर्वी माणसांना कुष्ठरोग व्हायचा, पूर्वी माणसांना पोलिओ व्हायचा. आता माणसांना तीनच रोग आहेत, शुगर, बीपी, अटॅक. आता हे शुगर वाढण्याचं कारण काय? कमी वयात नाईन्टी, अल्कोहोलमुळे हृदय बधीर, दोन दोन मानसिक दडपण. बोलत जा, बोलत जा, बोलत जा. महिला मंडळ, तुमच्यावर एखादा ताण असेल ना, ती गोष्ट कोणातरी पुढे बोलून टाकीत जा, दाबून ठेवू नका, त्याच्यामुळे बीपी वाढतो. आणि अटॅक येण्याचं कारण बोलणंच बंद झालं लोकांचं, बोलानच लोक. कानात वायरी, पागल झाला का तू? एकानं भात खाल्यावर वरण मागितलं, बोला ना कोणी. प्रत्येक खोलीत गेम, घरातल्या प्रत्येक खोलीत गेम, बोला ना लोक. आणि मोबाईलवर बोलून बोल बोलत नसल्यामुळं माणसांना अटॅक यायला लागले. हसत जा. जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात प्युअर गद्दार. आणि जी माणसं आपल्या तोंडावर आपल्याला अतिशय चांगली म्हणतात तीच माणसं आपल्या गैरहजेरीत आपल्याला नाव ठेवत असतात. हो, माझी भाषा नाही, माऊलीची ओवी. पूज्यता डोळा न देखावी आणि स्वकीर्ती कानी न ऐकावी. सावधरा, काळ वाईट आलाय. तरुण मंडळाला एक वाक्य सांगतो, गरिबी आणि श्रीमंती दोनच बाजू आहे, चांगलं आणि वाईट दोनच बाजू आहे, पण आहे त्या परिस्थितीत तोंड द्यायला शिका. काळ वाईट आलाय. नव्याण्णव टक्के जनता स्वार्थानंच बरबटली, कशातच काही राहिलं नाही. काय मत आहे?
हा. आणि अजून एक वाक्य सांगतो सगळ्यांना, तुम्हाला किती राग आला तर दोन मिनिटं हसत जा, पण रागाच्या भरात तुम्ही वाईट कृत्य करू नका, त्याचं फळ वाईट आहे, फळ वाईट आहे. खून करायला काय दोन चार दिवस लागत नाही, मर्डर करायला काय दोन चार दिवस लागत नाही, बलात्कार करायला काय दोन चार दिवस लागत नाही, पण त्याच्यावरची फळं वाईट आहेत हे ध्यानात ठेवा. राग आकळा आणि आज कीर्तनात तुम्ही राग जर आकळला तर देवच व्हाल. आकळा राग, बायकोचा राग आला ना, टीव्हीचा आवाज मोठा करा, थोडा पॉवर कमी होते तिचा. ती भांडती म्हणजे पिसाळली का, तिचा पॉवर कमी होऊ द्या, थोडा टीव्हीचा आवाज मोठा करा एक, नाही तर थोडा हसा, हसल्यानं पॉवर कमी होतो, नाही तर मग तिथून निघून जा. सोपा उपाय. आणि औषध सांगतो तुम्हाला, आपल्याकडे प्रत्येक रोगाला औषध आहे. अटॅक यायचा नसेल हसत जा आणि बोलत जा, हसत जा. काही नाही राहिलं महाराज. Love is a money and money is a love, money is a life and life is a money, no money no love in the world. काय मत आहे तुमचं? काही नाही राहिलं जगात. फक्त तीन गोष्टीसाठी जग जिवंत आहे. मला माना, माझी प्रसिद्धी करा आणि माझ्याच मनावर घ्या.